न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा धुळे शहरातील बाजारात छेड काढणाऱ्या खान आणि त्याच्या एका कार्यकर्त्यांनी चांगला चोप शहरातील मुख्य बाजारपेठेमध्ये मध्यधुंद अवस्थेमध्ये असलेला आमिर खान आणि त्याचा साथीदार हा मुलींची छेड काढत असल्याची माहिती युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळाली त्या अनुषंगाने तात्काळ त्या ठिकाणी जाऊन शिवसेना स्टाईलनं छेड काढणाऱ्या चांगला समाचार घेण्यात आला त्यानंतर त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं पोलिसांनी देखील अशांवर कठोर कारवाई करावी अन्यथा यापुढे देखील युवासेना अशा नीच प्रवृत्तीला जागीच ठेचून काढेल असा इशारा देखील यावेळी युवासेनेच्या सेनेच्या वतीनं देण्यात आलाय जय आज सायंकाळी दोन मुली कोचिंग क्लास वरून असताना गली नंबर चार येथून त्या जात होत्या तेथे दोन धर्म एक आमिर असा नामक व्यक्ती व त्याचा साथीदार हे त्या मुलींना आश्री लावभाव करत होते त्याचवेळी आमचे शिवसेनेचे शाखा प्रमुख देवेंद्र गायकवाड यांनी त्या यांनी त्याला बघितलं त्यानंतर त्यांनी मला संपर्क साधला तेथून ते, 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 ते मुलं पसार झाले त्यानंतर आम्ही त्यांचा शोध घेऊन त्याच ठिकाणी या धर्मजिहाद्यांना येऊन यांना चोप दिला बरेच दिवसापासून धुळ्यामध्ये धर्मजिहादा चालू आहे पंधरा दिवसापूर्वी पाच कंदील व्यापाऱ्यांना या जिह्याद्यांकडून मारहाण करण्यात आली तसेच नुकतेच दोन दिवसापूर्वीही आपल्या देवपुरात काही धर्मजिहाद्यांकडून आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवर दगडफेक करण्यात आली व आज भर बाजारपेठेत पेट विभाग सारखा असलेला आपला विभाग येथे या दोन तरुणांनी मुलींना हावभाव केले तसेच धर्म जिहाद हा सुरू आहे तरी कोणाला कोणत्याही माता भगिनीला अडचण असेल तर त्यांनी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे येऊन तक्रार हे करू शकतात आम्ही आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात जो कोणी असेल कोणीही धर्मजिहा असेल त्याला मोठ्या प्रमाणावर चोप देण्यात येईल आणि पोलीस प्रशासनाला ही माझी विनंती आहे की आपण या जिहाद्यांना आपल्यातर्फे गुन्हा दाखल करून घेण्यात यावा हीच विनंती जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम बरोबर झाले एक नंबर का टाक एकच नंबर महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा